नमस्कार. एकदा बोलता बोलता सर्व आचार्य पदवीधारी बसले होते. ते म्हणाले की आपल्या सगळ्यांच्या PhD आचार्य पदव्या ज्या आहेत त्या ज्ञानेश्वरी आणि गीतेसमोर अशा ओवाळून त्यांच्या चरणाशी ठेवून द्यावं असं वाटतं. इतकं त्याच्यात मागच्या काळचं, या काळचं आणि पुढल्या काळचं ज्ञान भरलेलं आहे. आणि श्रीकृष्ण आणि ज्ञानेश्वर जे बोलतात तेच चालतात. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. आणि पदोपदी आपल्या लक्षात येतं की ते जसे जिद्दीने म्हणजे असं म्हणजे ठांबेठोकपणे सांगतात की असं केलं तर तुम्हाला आत्मज्ञान होईलच होईल, इतकी गॅरंटी देतात, असं कोणताच ग्रंथ देत नाही. ठीक आहे. तर असं जे आहे मी 5 पॉईंट्समध्ये सांगतोय, अशा हजारो पॉईंट्स होऊ शकतात. ठीक आहे. पहिला पॉईंट तर सांगितलं की मागचं, आत्ताचं आणि पुढलं सगळं ज्ञान जे आहे ते ज्ञानेश्वरीत सांगितलं आहे. दुसरं असं की गॅरंटीने आत्मज्ञान ते प्रॉमिस करतायत. आणि हे जेव्हा ज्ञान आपल्याला सद्गुरू कृपेने मिळतं आपल्याला, समजा मिळत असतं, कंटिन्युअस प्रोसेस आहे ती, तर त्यावेळेला आपण एक पाऊल चाललो तर सद्गुरू किंवा जे देव असतात, जे जगराहाटी चालवतात, ते अगणित पावलांनी आपल्याला समोर येऊन आपल्याला छोट्या बाळासारखं उचलून घेतात. आणि मग आपण त्या अनंतकोटी ब्रह्मांड नायकाशी आपला जीव त्या परमात्म्याशी मिळून जातो आणि तेव्हाच आपण योगी भक्त होऊ शकतो. आणि मग त्या स्थितीतच राहिल्यावर आपण सतत चांगले कार्यच करत असतो, कोणालाही न दुखवता, सगळ्यांना आनंदात ठेवून स्वतःही आनंदात राहून आपण जीवन चांगलं जगत असतो. ठीक आहे. कोणाचंही आपण नुकसान करत नाही, असा जीव आपण होऊन जातो. तिसरा पॉईंट, हा जो मार्ग सांगितलेला आहे तो अत्यंत शुद्ध, पवित्र आणि एकदम क्लिअर आहे. म्हणजे एकदम याच्यात काहीच अडथळे नाही, काहीच काळी गोरी गोष्ट नाही आहे, काही पांढरी काळी गोष्ट नाही म्हणजे. आणि यात फक्त आपली प्रगती आहे आणि अत्यंत सुखदायी आहे. आपण सतत सुखात राहू शकू, सतत आपण सत्याशी एकरूप राहू शकू आणि सतत आपण आपलं जीवन रियालिटीमध्ये राहू शकू की हे असं आहे, असं आहे, मधलं काहीच नाही आहे. एक तो शून्य आहे, नाही तर एक आहे, मधलं काहीच नाही. एक तर मी भगवंताशी एकरूप आहे, नाही तर नाहीच आहे. आता आपण सतत भगवंताशी एकरूप हे सगळं आपली चैतन्यमयी काया होऊन आपण जीवन जगू शकतो. हे सत्य ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत. त्यांच्यावर आपण विश्वास ठेवायला पाहिजे आणि आपण तसं चालायला पाहिजे. ठीक आहे. कोणी उठतं आणि काय बोलतं त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. चौथा पॉईंट, ज्ञानेश्वरीची जी भाषा आहे, गीतेची भाषा अशी आहे की छोटंसं बाळ असतं, त्याला आईच ओळखू शकते, समजू शकते, त्याची पूर्ण दिवस रात्र काळजी घेऊ शकते आणि ती आपल्या भाषेने, आपल्या केवळ बघण्याने त्याला काय पाहिजे काय नको त्याला कळू शकतं. तर असं आपले सद्गुरू आणि भगवंत असतो, आपली काळजी घेत असतात आणि आपल्याला हवं नको ते देत असतात, जेणेकरून आपलं जीवन माळीये जेवते नेले तेवते निवांतची केले गेले ऐसे पाणी ऐसे होवावेगा, की तसं आपण त्या छोट्या बाळासारखं अगदी व्यवस्थित जीवन जगत असू, सगळे रूल्स रेग्युलेशन्स वगैरे फॉलो करत पूर्ण मानवतेच्या चौकटीबद्ध जीवन आपण जगत असू, जसे स्वामी माधवनाथ म्हणायचे. तर आणि त्यांचे पुढले लोक म्हणतात, तर आपल्याला निश्चितच आत्मज्ञान होऊ शकतं. ठीक आहे, चौथा पॉईंट. पाचवा पॉईंट असा आहे की अगदी भगवान शिव जे आहे म्हणजे ते पण म्हणतात की मी अजूनही रोज रोज नवीन नवीन मला अर्थ कळत असतात. आणि ते म्हणतायत की पूर्वी पण रामनाम होतं आणि आता आणि पुढे राहणार आहे. तसंच की आत्ता जे आत्मज्ञानी लोक आहेत पूर्वी पण होऊन गेले आणि पुढे पण होणार आहेत आत्मज्ञानी लोक, त्यांना असं वाटतं की ब्रह्मज्ञानी जे लोक आहेत ते आपल्या परमात्म्याला आपल्या शब्दांमध्ये सांगू शकतात. त्यांना असं वाटतं की नाही, मला जे कळलेलं आहे, जसं उपनिषद आ उ आनंदाने सांगतात आहे, सच्चिदानंद रूप परमात्मा आहे, तो मला जो दिसलाय तो सगळ्यांना सांगावं, सगळ्यांनी या मार्गावर यावं, सतत मुक्त व्हावं, सतत आत्मज्ञानात राहावं आणि सगळं सतत चांगलं जीवन जगावं आणि सगळ्या जगाचं भलं करावं, असं जे वाटतं ते प्रत्येक मागचे आत्ताचे आणि पुढले पण सगळे साधू संत आत्मज्ञानी लोक असेच करणार आहेत. आता ते कोणी सामान्य जीवन जगत असेल तर त्यांना आत्मज्ञान होऊ शकतो, प्रत्येकाचा हक्क आहे आत्मज्ञान मिळवायचा. ठीक आहे. आणि मग काय होतं की सर्व अद्वैत ग्रंथांमध्ये हेच दिलेलं आहे की कसा आपला छोटासा जीव देहबुद्ध्यातु दासोम जीवबुद्ध्यातु त्वदंशा आत्मबुद्ध्या त्वमेवाहम, की हनुमंत रामायणात म्हणतोय की देहबुद्धीने मी तुझा सेवक आहे, जीवबुद्धीने तुझा अंश आहे आणि आत्मबुद्धीने मी तुझ्याशी एकरूप आहे. तर तसा आपला जीव त्या परमात्म्याशी कसा एकरूप करायचा, कसा एकरूप झाला, ती पूर्ण प्रक्रिया पण सांगतात कधी कधी लोक. आणि एकरूप झाल्यावर अनंत कोटी ब्रह्मांड नायकाशी आपण एकरूप झालो तर आपला देह चैतन्यमय भगवतमय होऊन जातो. त्यांना कोणी संत म्हणतात, हे म्हणतात, ते म्हणतात, काय काय ब्रह्मर्षी वगैरे वगैरे म्हणतात. राज्य चालवणार असतील तर राज्यर्षी म्हणतात वगैरे, त्याला वेगवेगळे शब्द आहेत. ठीक आहे, अजून काही नाही.
तर कैवल्यप्राप्ती, आत्मप्राप्ती, आत्मतृप्ती कशी होऊ शकते हे सगळं सांगतात. आणि तो अनंतकोटी ब्रह्मांड नायक आपल्याशी एकरूप राहिला तर मग काय होतं, आपण नित्यमुक्त होतो, आत्मज्ञानी होतो, सेल्फ रिअलाइज सोल होतो. आणि आपला जीव परमात्माशी एकरूप झाल्यावर एकदा, जसं ते म्हणतात ना की एकदा मीठ पाण्यात मिसळलं तर ते समजा एकदा जीव परमात्मात मिसळला की तो पुन्हा आपल्या देहभावावर येऊन तो जगू शकत नाही. तो आत्मज्ञानात राहूनच कर्महीच पूजा आहे 24 तास, असंच तो जीव जगू शकतो. तर तसं आपण परमार्थिक मार्गावर राहायला पाहिजे आणि जगायला पाहिजे. असं सगळ्या जे शांततावादी आणि प्रगतिवादी जे शिकलेले लोक आहेत, स्किलफुल लोक आहेत, नॉलेजेबल लोक आहेत, असं त्यांना वाटतं. आणि त्यामुळे ते म्हणतात की आमच्या हजारो PhD, हजारो डिग्र्यास ज्ञानेश्वरीसमोर आणि गीतेसमोर अशा ओवाळून त्यांच्या अद्वैत ग्रंथांसमोर, उपदेशांसमोर ओवाळून टाकावे म्हणून त्यांना वाटतं. म्हणजे ज्या वेळेला माणूस या सगळ्या मार्गावर चाललेला असतो, नंतर त्याला असं दिसतं तर त्याला वाटतं की अरे हजारो आपल्या लाखो PhD त्यांच्या चरणावर ओवाळून टाकावे, हे खरं कारण आहे. ठीक आहे, चला आपण तशा मार्गावर चालूया आणि सतत कर्म हीच पूजा, आत्मज्ञानात राहून, स्वर्गस्थितीच्या मनस्थितीत राहून, या जीवनात, या रिअलिस्टिक लाईफमध्ये राहून रोजचं जीवन जगून आपण तसं जीवन जगायचं, आत्मज्ञानाने जीवन जगायचा प्रयत्न करूया, परमार्थ मार्गावर चालायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.